बोल भारत माता की, बोल भारत माता की. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, क्रांती सूर्य भगवान बिरसा मुंडांचा. आज या मंचावर प्रामुख्याने उपस्थित 23 नोव्हेंबर 2024ला जे 25,000 मतांना निवडून येऊन रामटेक विधानसभेचे आमदार होणार आहेत असे आदरणीय मुळक साहेब, ज्यांनी या रामटेक विधानसभा क्षेत्रासाठी स्वतःची उमेदवारी मागं घेतली आणि माझ्या मतदारसंघ विकासात पुढे गेला पाहिजे म्हणून मोठी भूमिका घेत गोंडवाना गणतंत्र पार्टीचे प्रदेश अध्यक्षपद ज्यांच्याकडे आहे त्यांनी आपला उमेदवारी अर्ज मागं घेतला आणि मुळक साहेबांना या परिवर्तनाच्या लढ्यामध्ये खंबीरपणे साथ देण्याची भूमिका घेतली असे आजचे मोठे बंधू आदरणीय हरीशभाऊ उईकेजी, आमच्या वहिनी आदरणीय रश्मिताई बर्वेजी, आमचे मोठे बंधू आदरणीय नरेशभाऊ बर्वेजी, आमचे काकाजी भोयर काकाजी, आमचे मामा आदरणीय शंकरजी चहांदे, मंचावर उपस्थित सगळीच मान्यवर मंडळी, समोर बसलेली आमची सगळी वडीलधारी मंडळी, माता भगिनी, तरुण मित्रांनो, आताच आमच्या कावडे वहिनींनी सांगितलं की या साहेबांनी 20 वर्षात काहीच केलं नाही. वहिनी, त्यांनी जिवंत माणसासाठी तर सोडा, मेलेल्या माणसासाठी जो माणूस 20 वर्षात कणांमध्ये स्मशान घाट नाही बांधू शकला, मेलेल्या माणसासाठी, जिवंत तो सोडाच, अशा लोकांच्या हाताले आम्ही 20 वर्ष आमदारकी देतो. किती बहादर आहोत आपण, आपल्या एवढे तर बहादर नाही. राष्ट्रपती पुरस्कार जर घोषित झाला तर रामटेक विधानसभेतल्या जनतेला झाला पाहिजे का यायनं एवढं वर्ष झेललं कसं? आणि आता हे झेलणं बंद करायसाठी तर आपल्याला बॅट भेटली आहे. आता झेलाचं नाही आहे, आता पेलाचं आहे. 6 4 6 4 6 4 सीधे स्टेडियमच्या. आदरणीय मुळक साहेबांसारखं चांगलं व्यक्तिमत्व या भागात आलंय. आम्ही दोघंही लोक, हरीश भाऊ आणि मी, आम्ही चळवळीतले कार्यकर्ते आहे. आम्ही पायाला भिंगरी लावून फक्त समाजाच्या हितासाठी, लोककल्याणासाठी फिरतो. आम्ही काही मोठ्या पक्षाचे लोक नाही आहोत. सतत चळवळ. आमच्या दोघांची संपत्ती एवढीशी आहे ना, गुन्हेपांत हे एवढे मोठे आहे, वकिलाला द्यायला पैसे राहत नाही आमच्याजवळ, अशी आमची हालत आहे. आम्ही दोन पाऊल मागं आलो दोघंही जण, दोघंही भाऊ आम्ही काऊन आलो? एक चांगलं व्यक्तिमत्व आलंय, अत्यंत चांगलं व्यक्तिमत्व, ज्यांनी उमरेड विधानसभा क्षेत्रामध्ये अत्यंत चांगलं काम केलं, नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून अत्यंत चांगलं काम केलं, 6 खात्याचं राज्यमंत्रीपद सांभाळलं आणि असं चांगलं नेतृत्व आपल्या भागात येत असेल, ज्यांच्यामध्ये माझ्या भागातल्या बेरोजगारांची बेरोजगारी दूर करून रोजगार देण्याची क्षमता ज्यांच्यामध्ये असेल, या भागाला विकासात पुढे नेण्याची क्षमता चांगली असेल, तर आपल्या सगळ्यांना विनंती आहे, पक्षाचाच नाही, काँग्रेस पक्ष, भाजप पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी, सगळे जे काही पक्ष असतील त्या सगळ्या पक्षांनी हेवे दावे विसरून एका चांगल्या व्यक्तिमत्वाच्या मागं ताकदीनं उभं राहिलं पाहिजे, ही आपल्या सगळ्याची जबाबदारी आहे.
मुळक साहेबांना काही विधान परिषद सभा वगैरे काही मोठा विषय आहे का त्यांच्यासाठी आमदारकी? ते घरंदाज राजकारणी आहेत, त्यांचे वडील होते, तेही राहिले, त्याच्या मनात आलं ते विधान परिषदही घेऊ शकतात ना. आता ते राजू पारव्यासारख्या डॅमेज पीसले आमदार बनवू शकते उमरेडमधून, डॅमेज पीसले तर ते तर कधी विधान परिषद घेऊ शकतात, राज्यसभेवर जाऊ शकतात, मंत्रीपद घेऊ शकतात. मुळक साहेबांना काहीच गरज नाही. खरी गरज आपल्याला आहे, कारण की चिंता आपल्या मतदारसंघाची आहे का आपला मतदारसंघ पुढे गेला पाहिजे. खरी गरज आपल्याला आहे. आपल्याला खरी गरज आहे की माझ्या बेरोजगाराला काम भेटला पाहिजे. मोठी अडचण झाली आजकाल आमच्या तरुण मित्राची, पोरीच देत नाही त्याला कोणी. कुवाऱ्याची संख्या वाढत चालली गावागावामध्ये. छोकरी क्यों, नोकरीच नाही तो छोकरी कहाँ से मिलेंगी? आणि म्हणून खरा तर तरुण मित्रांचा प्रश्न आहे बेरोजगारीचा, तो दूर करावा लागेल. या भागात आम्ही फिरत होतो आता, एवढा सुंदर भाग आहे हा, नदीचा किनारा आहे, छान जंगल आहे, मोठ्या प्रमाणामध्ये सुंदर आहे सगळं. मी तर म्हणतो या भागामध्ये तर नागपूरपासून, कामठीपासून, रामटेकपासून पर्यटक खिचण्याची जबरदस्त क्षमता आहे. एवढं चांगलं पर्यटन क्षेत्र आणि पिकनिक स्पॉट हे डेव्हलप होऊ शकते. ते मरिया मम्माचा दर्गा आहे, नदीचा किनारा आहे, एवढे सुंदर व्यवस्था आहे. मात्र जयस्वाल साहेबाली आपला फार्म हाऊस शिवाय दुसरा फार्म हाऊस दिसतच नाही. आपला कसा चांगला होईल? आता जयस्वाल साहेब येऊन सांगते का ते बाहेरचे आहेत, ते उमरेडवरून आले आहे. त्याने हिंमत तरी केली राजा उमरेडवरून येऊन विधानसभा लढाची. तुमच्या धमक असाल ना तर उमरेडमध्ये जाऊन एखादी ग्रामपंचायत तर लढून दाखवा, दाखवा ना. आव्हान तुमचे खुलं, आमचे खुलं. उमरेडमध्ये जा आणि एखादी ग्रामपंचायत लढून दाखवा ना. ते आमदारकी लढताना 25,000 मतांनी निवडून येत आहे आमदार साहेब, झोपेत राहू नका. ते निवडून येत आहे, तुम्ही काही रोखू शकत नाही. तुम्ही जे बंगालवरून जादू टोनावाले आणले आहेत हेही काही करू शकत नाही. तुम्ही जे अक्सिदा टाकत फिरणार आहे आता गावागावात, तेही तुम्हाला आता वाचवू शकत नाही. प्रचंड तुफान नाही तुफान, सुनामी आली आहे, सुनामी. आणि या सुनामीमध्ये 20 वर्षात तुम्ही केलेली बेरोजगारी, तुम्ही केलेला अन्याय लोक वाहून टाकणार आहे. एवढा प्रचंड सुनामी येणार आहे. अत्यंत चांगलं वातावरण आहे. 85% मतदारसंघ आमच्या फिरून झाला आहे. 3 जिल्हा परिषद फक्त बाकी राहिले आहेत, त्या 3 दिवसात होणार आहेत. मी गावोगावी फिरतोय साहेबांसोबत, तुम्हाला चिंता करायची गरज नाही. 23 तारखेला कपडे असे ठेवा का गुलालात उठून दिसले पाहिजे. एवढा मोठा गुलाल 23 तारखेला आपल्याला उधळायचा आहे. जास्त वेळ झाला, मी वेळ जास्त घेणार नाही, इथंच बोलतो. आणि बॅट या चुनाव चिन्हासमोरची अशी बटन दाबा का बॉल सीधा स्टेडियमच्या बाहेर गेला पाहिजे, सीधा स्टेडियमच्या बाहेर.